दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
ज्येष्ठ समाजसेवक ब्रिजमोहन फोफलिया यंदा आपला वाढदिवस साजरा करणार नाहीत. सात मे रोजी त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा. मात्र पहलगाम इथं अतिरेक्यांच्या भ्याड हल्ल्यामध्ये सव्वीस पर्यटकांना जीव गमवावा लागला. या निरपराध निष्पाप पर्यटकांची हत्या झाल्यामुळं संपूर्ण देश आणि देशातील प्रत्येक जण शोकसागरात बुडाला आहे. या पार्श्वभूमीवर आपण कोणत्याही शुभेच्छा, शुभाशीर्वाद, सदिच्छा, हारतुरे, पुष्पगुच्छ स्वीकारणार नसल्याचं ज्येष्ठ समाजसेवक ब्रिजमोहन फोफलिया यांनी सांगितलं. सर्वांच्या शुभेच्छा, शुभाशीर्वाद, सदिच्छा, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा नेहमीच आपल्या सोबत आहे. त्याबद्दल शतशः आभार त्यांनी मानले. यापुढेही सर्वांचं प्रेम वृद्धिंगत होत राहील अशी अपेक्षा ब्रिजमोहन फोफलिया यांनी व्यक्त केली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.